घेऊन निघाल्या पाहिजे. आणि खरोखरच माझी एक जिद्द आहे, मुंबई आपल्या कोळ्यांची नाही कुणाच्या बापाची, ती आपण वाचवून दाखवू. माझ्याकडे सुद्धा किनारपट्टीवरील सर्व मुंबईतील महाराष्ट्रातील 5000 महिला येऊन 4 वाजता ती येते आणि जेवण बनवते, तेव्हा आपलं कुटुंब जेवण करते. अशी आपली महिला खरोखरच त्यांना सलाम केला पाहिजे. आणि मला वाटलं आज कृती समितीने नॅशनल ग्रुपने काहीतरी आज कल्पना केली असेल, म्हणून मी 2 मिटिंगा टाकून आपल्या मिटिंगासाठी आलेलो आहोत, कारण इथे त्यांचं डोकं काहीतरी चालत असेल म्हणून खरोखरच त्यांना मी धन्यवाद देतोय. आणि आपल्या जागा सर्व वाचवण्यासाठी आपल्या या सर्व महिलांना हत्यारे घेऊन बाहेर पडावं लागेल. असंच चालून नाही राहणार. मी खल्यावरचं तुमचं बघितलं चित्र, त्या दिवशी मी नाही येऊ शकलो. अरे कोणी बाहेरून आलेले आहेत ते आपल्या जागा जमिनी घेण्यासाठी. अरे आपली खली, आपली किनारपट्टी, आपल्या बोटी, आपले कोलीवाडे, आपल्या बाजारपेठी, आणि हे कुणी नि कुणी आले बंगाली लोक, कोण नि कोण. आणि बघितल्या मी ती कोण होत्या, त्या त्या भाडोत्री कुणीतरी मागवलेल्या होत्या आणि त्या आपल्या महिलांच्या अंगावर जाणाऱ्या आणि सगळी अशी खली बिली आपली घेऊन जाणार, म्हणजे आपले व्यवहार, व्यवसाय, कोलीवाडे हे सगळं बंद होणार. खरोखरच या वाघिणी बाहेर पडल्या. मला तर कित्येक वर्ष झाली, जर या बिल्डरचा धंदा बंद केला सरकारने तर या आपल्या जर जागा जमिनी हे सर्व वाचू शकते. आज आपल्या कोळीवाडे आहेत तिकडे सगळे तेवढेच त्यांना बाकी उरलेले आहेत. जे आपल्या मुंबईमध्ये 108 मार्केट आहेत ते आमच्या महिलांच्या मालकी हक्क करा तुम्ही. अरे कृती समिती एवढी महाराष्ट्राची आहे, तुम्ही चला आणि करा सगळे एकत्र मोठं हत्यार. अरे मुंबई बंद करा लागली ते, आपण चला मंत्रालयासमोर. अरे आपली मुंबई आहे, कोण कोण परप्रांती येऊन ज्यांना कोळीवाडे माहिती नाही, ज्यांना किनारपट्टी सुद्धा माहीत नाही, ज्यांना बाजार कुठे आहे तो सुद्धा माहिती नाही, असे आपले अधिकारी बसलेले आहेत. आणि आपली मुलं तिकडे त्यांच्या नोकऱ्या करतात ऑफिसमध्ये जाऊन. कुठे गेला जमाना? अरे आपली आई शिकवते, मुलगा का वडील कुठे कामावर जातो, लाखांनी खर्च करतोय मुलासाठी. त्या मुलाला आपल्या ONGC सारख्या कंपनीमध्ये आपल्याला थारा नाही तिकडे. आपल्या ONGC मध्ये कित्येक कंपन्या आहेत. अरे थोडा पगार कमी घ्या आणि त्यांना देसा नोकरी, असं चाललंय. आणि आपल्या मुलांना राजीनामा देऊन बाहेर काढलं जाते. कुठे गेलं? एक घर चालत नाही आपलं. एक आता एक बाई जाते मार्केटमध्ये, ती 4 वेळा बर्फ घालते तेव्हा घरी येते, कारण भैया घरोघर फिरत असतो. तिचं कुटुंब त्याच्यामध्ये उद्ध्वस्त. मुलगा जातोय, त्याला नोकरी नाही कुठे, ONGC मध्ये त्याला बाहेर फेकलं जाते.
आणि असे बरेच, आणि कोणी आपला नाखवा तो सुद्धा बाहेर जाते, तो कचऱ्याने भरून बोट येते, कारण समुद्र आपला खाली केलेला गेलेला आहे. हे सर्व जेव्हा सुरक्षित होईल तेव्हा आपला कुटुंब एकत्र येईल. खरोखरच तुम्ही ज्या वाघिणी आहात त्यांना परत एकदा सलाम करतोय आणि अशाच वाघिणी बाहेर पडा या गोष्टी वाचवण्यासाठी. मी एकच सांगेन, मी दुपारपासून विचार करतोय, हा बिल्डरचा धंदा जेव्हा बंद होईल तेव्हाच आपल्या जागा जमिनी वाचतील. याच्यावर एक मोर्चा काढून बघूया, कारण बिल्डर सरकार सुद्धा बिल्डर झाला, त्याच्यामुळे आपली सुद्धा मुलं बिल्डरच्याच धंद्यामध्ये लागलेली आहेत. पहिला पाक घेऊन सकाळीच उठून पहिला मासेमारीसाठी जो नाखवा जात असे, मुलगा कुठे कामावर जात असे, तो आता कानाला फोन लावतोय आणि बोलते कुठली जागा विकायची आहे ती पहिला सांगा. या धंद्याला आपली लोक लागलेली आहेत. अरे कुठे गेला जमाना आपला, अरे कुठे गेला आपला कोळी बांधव. परवाच्या दिवशी मेसेज आला, आता कोळी ड्रेस घाला, नाखवा बना, टोपी घाला. अरे परप्रांतीयांना आपण खुर्च्या देऊन आपण कुठे बसलोय आहे ते तरी बघा तुम्ही, एक आत्मपरीक्षण करा. आणि आज खरोखर खारदांड्याच्या या लोकांनी एवढ्या लोकांना जमवल्याबद्दल खरोखरच मी त्यांचे आभार आणि धन्यवाद मानतोय. अशाच चार पटीने महिला तयार व्हा, आपण कोयता घेऊन या बिल्डरी धंदा बंद केल्याशिवाय आपल्या किनारपट्टी बाजारपेठी वाचणार नाही. अरे चला मंत्र्यांजवळ, हे बिल्डरी धंदे बंद करा आता, बस झालं आता, आम्ही कोपऱ्याला गेलोय आता. आता तुम्ही कोळीवाडे सुद्धा गिलायला लागले. आमचे दुसरे गाव नाही, आमचा एकच गाव आहे तो खारदांडा असू दे, वरसोदा असू दे, कुठलाही गाव असू दे. त्यासाठी आपण आता बाहेर महिला अशा पडल्या नाही ते आपण सर्व काही वाचवू शकतो. धन्यवाद. जास्त काय बोलायचं, 5 मिनिटं झाली असतील. <laughs> धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत भीक नको, हक्क हवाय. बिल्डरी धंदा संपवा, एकच मोर्चा काढा, बघा सगळं सरकार हलते की नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.